माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक साहेब, अकोला यांच्यातर्फे राबवण्यात येत असलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत माननीय श्री अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, अकोट यांनी अकोट उपविभागामध्ये दिनांक 8 जून 2025 रोजी आणि दिनांक 9 जून 2025चे मध्यरात्रीला ऑपरेशन रात्री प्रहार राबवले. सदर ऑपरेशन रात्री प्रहार अंतर्गत अकोट विभागामध्ये पाच ठाणेदार, दुय्यम अधिकारी व त्यांनी नेमलेली टीम यांना अवैध धंद्यावर आणि गुंड प्रवृत्तीचे इसमांवर कारवाई करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. ऑपरेशन रात्री प्रहार अंतर्गत पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथे अवैध गावठी अग्निशमन बाळगणाऱ्या आरोपीवर कलम 3/25 आर्म्स ॲक्टप्रमाणे कारवाई करून त्याच्याकडून एक गावठी अग्निशस्त्र किंमत 15,000 रुपयांचे जप्त करण्यात आले. घातक शस्त्र जवळ बाळगणाऱ्या आरोपीवर चार केसेस, रात्री दरम्यान दखलपात्र गुन्हा करण्याच्या आदेशाने संशयास्पद फिरणाऱ्या आरोपीवर सहा केसेस, सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणाऱ्या आरोपीवर 10 केसेस, दारूबंदी कायद्यान्वये आठ केसेसवर रात्री उशिरा प्रतिष्ठान उघडे ठेवल्याबाबत दोन केसेस करण्यात आले असून 44,710 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे मागील 5 वर्षामध्ये रेकॉर्डवरील शरीराविरुद्ध गुन्हे करणारे कलम 302 भादवी खून 23 आरोपी व कलम 307 भादवी खुनाचा प्रयत्न करणारे 22 आरोपी तसेच निगराणी बदमाश आठ असे एकूण 53 आरोपी चेक करण्यात आले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.